सकय सद्गुरूच्या पायी, सद्गुरूच्या पायी पायी लुप्त मी झाले. स्त्रीलिंगी व्याख्या आहे. झालो नाही, झाले. कोण कोणाला म्हणते? बुद्धिगम्य वरिष्ठम दीपकलिका धाकुटी बहु तेजा ते प्रगती, तैशी सदबुद्धी थोकटी म्हणू नये. स्त्रीलिंगी व्याख्या ही सद्बुद्धीला दिलेली आहे, सद्बुद्धीला दिलेली व्याख्या आहे. लुप्त मी झाले सखये सद्गुरूच्या पायी, सद्गुरूच्या पायी मजशी सासर माहेर नाही.
नाही माझा हरिनामा माझा रामा या दिराना या दिराना
हा सद्गुरूच्या पायी मजशी सासर माहेर नाही.
माझ्या हरिनामा या माझ्या रामा या दिराना या या दिराना
सासर सासर म्हणजे जन्माला येणे आणि माहेर म्हणजे जीवनमुक्त होणे. लुप्त मी झाले सद्गुरूच्या पायी मजशी सासर माहेर नाही. सासर माहेर नाही म्हणजे परत जन्मही नाही आणि पुन्हा मृत्यू नाही. सायुज्यता मुक्तीचा धनी होणं आणि लक्ष चौऱ्याऐंशी फेरा पार करणं ही मानवी देहाचं इति कर्तव्य आहे.
वा
प्रपंच करून परमार्थ कसा साधायचा? पुन्हा जन्माला येऊ नको, जीवनमुक्त हो. म्हणजे खऱ्या अर्थानं काला करून घे जीवनाचा, जीवनाचा काला करून घे. आपण काल्याचा प्रसाद पाहतो. काला सोन्याच्या भांड्या भांड्यात करीत नाहीत. शेवटी काला हा मातीचच भांड आहे. काल्याच्या प्रसादाला भांड मातीच आहे.
मातीच्या भांड्याचा अर्थ माणसा ही सुद्धा तुझी मातीच आहे आणि ही मातीला मातीच मिळणार आहे. पण त्या दहीहंडीमध्ये प्रसाद कशाचा आहे? लाही. लाही. तिथं पेढ्याचा प्रसाद नसतो, लाही. लाही म्हणजे पेरल्यावर उगवण का? मुरमुर पेरले उगवंती उगवतीत का? तस लाही आणि दही. दही म्हणजे मंथोनी नवनीता तैसा घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. दही म्हणजे मंथन आहे आणि लाही म्हणजे परत उगवत नाही. आणि माती ही माती आणि ती सुद्धा गाडग मातीच आहे. आणि हे वर्म सांगणारे कोण आहेत? संत आहेत, सद्गुरू आहेत, सद्गुरू आहेत. माझी माऊली मला सांगायची, निजाम भाई मृत्यू लय कठीण आहे बरं, मृत्यू कठीण आहे बरं, आणि मृत्यू व्यवस्थित येण्यासाठी ही आयुष्याची मेहनत आहे बरं का, करीत जा, करीत जा. येतो भाऊ, या बसा, या भाऊ बसा. कायम सांगणार मृत्यू अवघड आहे. मृत्यू शीतल होण्यासाठी, मंगल होण्यासाठी नाम घ्या, नाम घ्या. आणि लई वेळा सांगायची, निजाम भाई मी एकादशीच्या दिवशी जाणार आहे, एकादशीच्या दिवशी जाणार आहे. आणि नेमकी एकादशच साधली हो, एकादशी साधली, सूर्यास्ताची वेळ, एक एकूण शिवा एक एकूण पाटला, दोन मुलं आहेत, पण कधी देह सोडला यांना कळलंच नाही. कधी देह सोडला या दोन्ही मुलाला कळलं नाही. दादा दादा म्हणता दादा नाही. काय मेहनत केली आयुष्यभराची, कसा शेवट केलाय, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.
दृढ असणारा विश्वास. एक उदाहरण म्हणून परमपूज्य सद्गुरु मास्तर दादा अठ्ठेचाळीसावी पुण्यतिथी झाली. मास्तर दादांची अठ्ठेचाळीसावी पुण्यतिथी झाली. कार्तिक भाऊ बस, शिवभाऊ नाही आले? हा नाही, शहाजी भाऊ, शिवाजी भाऊ ठाणगे कुठे? गेल्या एकवीस नोव्हेंबरला मास्तर दादांची अठ्ठेचाळीसावी पुण्यतिथी आपण साजरी केली गरगुंडीला.